शिवसेना ठाकरे गटाच्या कल्याणमधील रामबाग शाखेत दरवर्षीप्रमाणे यंदाही आगळा वेगळा देखावा तयार करण्यात आला आहे. राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्यांचा या देखाव्यामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अशा गद्दारांना भर चौकात चाबकाचे फटके मारा असं देखील लिहिण्यात आलं आहे. या देखाव्यात महाराजांच्या विरोधात वक्तव्य करणारे भाजप नेते सुधांशू त्रिवेदी, अभिनेता राहुल सोलापूरकर, मंत्री मंगल प्रभात लोढा, प्रशांत कोरटकर आणि छिंदम यांचे कटआउट लावून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. आपल्याच माणसांनी गद्दारी केली नसती तर आजचा इतिहास हा असा असता असं देखाव्यात देखील लिहिण्यात आलंय. या देखाव्याची संकल्पना ठाकरे गटाचे नेते विजय साळवे यांची होती.
काय संकल्पना काय?
तर सालाबादप्रमाणे शिवसेना रामबाग विभागीय शाखा साळवी साहेबांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली कल्पक जे सत्य परिस्थितीवर महाराष्ट्रात जे घडतं, देशात घडतं, त्याच्यावर आधारित आम्ही शिवजयंती आणि गणेश उत्सवामध्ये आम्ही देखावे करून समाजजागृती करण्याचा प्रयत्न करतो.
समोर बघा. या देखाव्याच्या माध्यमातून काय नेमकं तुम्ही संदेश दिलेला आहे?
या देखाव्याच्या माध्यमातून आम्हाला असं सा सांगायचं आहे मराठी माणसांना की छत्रपतींवर, आमच्या राजावर एवढे खालच्या पातळीवर हे लोक टीका करतात, खालच्या पातळीवर टीका करतात, परंतु त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा आळा घातला जात नाही. यामुळे आमच्या लोकांची म मनं आहे ना पेटून उठतात. त्यामुळे आम्ही लोक सर्व मरा महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा देशातल्या जनतेला याबद्दल मनं पेटून उठावे याच्यासाठी आम्ही सामाजिक संदेश देण्याचा या देखाव्याद्वारे प्रयत्न करत असतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.